नमस्कार, मी महेश वाकचौरे, मी पुण्यातनं आलो आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बेसिकली माझा एक त्रास होता की माझं जे वर्किंग प्रोफेशनल आहे, मी ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो आहे आणि अनियमित जेवण गेल्या दहा वर्षापासून मी ह्या इंडस्ट्रीमध्ये, तर यामुळे मला ॲसिडिटीचा त्रास म्हणजे एवढं पेनफुल होतं की ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी एक आयुर्वेदिक गोष्ट शोधत होतो. तर माझ्या असंच एका मित्राने मला सजेस्ट केलं की तुम्ही त्र्यंबकेश्वरला जावा, तिथं महाराजांच्या गुरुपीठमध्ये आयुर्वेदिक ट्रीटमेंट केली जाते. तर मी सहज त्या दिवशी इथे यांचा कॉल केला गेला आणि मी त्यांना विचारलं की मला असा असा त्रास आहे. तर ते बोलले की सर, तुम्ही खूप नशिबान आहात की आमच्याकडे शिबिर पण चालू होतं आहे. आणि तर मग त्यांनी मला काही गोष्टी कॉलवरती सांगितल्या आणि मग मी त्याच्यानंतर निर्णय घेतला की चला आपण यांना जाऊन भेट देऊन येऊया. मी फक्त भेट देण्याच्या उद्देशाने आलो होतो की बघूया कसं काय, पण मी इथं आल्यानंतर मला इथलं जे वातावरण आहे ते खूप आवडलं आणि मग मी म्हटलं की ठीक आहे, आपण सात दिवस इकडे स्टे करूया. आता स्टे करायचं म्हटलं की सगळ्यात पहिलं टेन्शन जे येतं की आपल्याला इथलं वातावरण सूट होईल का, किंवा आपल्याकडे असणाऱ्या इथल्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या चांगल्या असतील का. Because मी गेल्या दहा वर्षापासून अशा कोणत्याच आध्यात्मिक किंवा जो आपण म्हणतो की आयुर्वेदिक सेक्टर आहे त्यामध्ये मी आज गेल्या दहा वर्षापासून कधी पाऊल ठेवलेलं नव्हतं. आणि इथं आल्यानंतर एक एक वेगळी ऊर्जा मला मिळाली की हां ठीक आहे, इथं काहीतरी आध्यात्मिकसोबत काहीतरी आयुर्वेदिक आहे आपल्याकडे, तर बघूया एक ट्राय करूया. पण इथल्या ज्या वातावरणात मी आल्यानंतर मला एक वेगळी एक वेगळी शक्ती मिळाली. आणि इथला स्टाफबद्दल बोलायचं झालं तर प्रत्येक माणूस म्हणजे ती स्त्री असू दे, पुरुष असू दे, कोणीही असू दे, खूप विनम्रपणे बोलतात. आणि इथली साफसफाई ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खूप म्हणजे खूप भारी वाटतं आणि कुठल्याही गोष्टीचा इथे त्रास नाही आहे. दुसरी गोष्ट की सगळे लोक एकमेकाला एवढं कोऑपरेट करतात की कधी कुणी आजपर्यंत गेल्या सात दिवसामध्ये मला एक गोष्ट अशी जाणवली नाही की कोणी कोणावर ओरडून बोललं आहे म्हणून. की आम्ही ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो तिथे आम्हाला माहिती आहे रात्रंदिवस आमचं काय चालतं, पण इथं आल्यानंतर एक नवीन अनुभव आम्हाला मिळालेला आहे आणि ह्या अनुभवातून आम्ही बऱ्याच गोष्टी इथून घेऊन जाणार आहे की एक मनशांती आम्हाला इथं मिळालेली आहे. दुसरी गोष्ट इथलं जेवण. आता बेसिकली मी वमनसाठी आलो आहे म्हणून मला काही एवढा जेवणाचा आस्वाद घेता आला नाही, बट ज्या गोष्टी मला मिळाल्या या ठिकाणी त्या उत्कृष्ट प्रकारचं जेवण दिलं गेलं आहे, सगळ्या फॅसिलिटीज खूप छान आहे. आणि इथलं मेन म्हणजे इथले जे टेक्निशियन्स किंवा आपण म्हणतो की आपण ज्यांच्याकडनं आपण सेवा करून घेतो आहे की मसाज करून घेतो आहे, वमनसाठी ही लोकं आपल्यासाठी प्रयत्न करत आहे, यांचे अनुभव म्हणजे आजपर्यंत मी दुसऱ्या जे डॉक्टर्स आहेत त्यांच्याकडे गेल्यानंतरसुद्धा मला कधी असा अनुभव मिळाला नाही. इथले डॉक्टर्स एकदम प्रॉपर कन्सल्टेशन करता. बेसिकली प्रवीण सरांनी त्या दिवशी सांगितलं की अध्यात्म आणि तुमचं आयुर्वेद कसं एकमेकाला कॉर्डिनेटेड आहे, ह्या गोष्टी त्यांनी जेव्हा समजवल्या तेव्हा आज आम्हाला रिअलाईज व्हायला लागलं की नाही, आम्ही ज्या टेक्निकल फील्डमध्ये तिथंसुद्धा एक अध्यात्म आहे, तिथंसुद्धा एक आयुर्वेद आहे.
ओके, आणि हा खूप चांगला यांनी जो प्रयत्न चालू केला इथे, म्हणजे हे काहीतरी एक नवीन इनोव्हेशन आहे आयुर्वेद स्पेशली पंचकर्मासाठी. It's a very good thing. आणि ह्या गोष्टी इथून पुढे खूप चांगल्या, अजून याच्यामध्ये सजेशन देण्यासारखं काही नाही आहे, बट सगळं काही चांगलं चाललं आहे. Fine.